जय सेवालाल, जय सेवालाल। जसे प्रभाती दिशे दमगिनो हारगेनो तसे ताकद लामा सीमाई जोश चाय। जय सेवालाल। आजी जोरेन जय सेवालाल। पूजवाळ मंत्रालय आवाज आपण ठाणामध्ये जाय। आता मुख्यमंत्री साहेब घरी लागण बी आवाज जावाळ छे। जोरेन केवळ लागे, जय सेवालाल। आजी जोरेन जय सेवालाल। चलो, तमारो शेरो उत्साह देखतानी खरोखर आनंद हो। आपण गोरमाटीमच बोलू कोनी? गोरमाटी तो सेन कळच। काई गामे माई काई लोकून गोरमाटी कळेनी, मन महाराष्ट्र प्रवासी माई काई लोक के, अरे हमेन कळेनी, तसे हमारी भी भाषा बोल करतानी। मग मार भाषा गोरमाटी तो गोरमाटीमच बोलो। <laughs> चलो भाई, यो प्रभाती देखी तम आता बंजारा मेळाव्या निमित्त देखी जमेले छो। संपूर्ण ठाणा जिल्हार लोक, ठाणार आजूबाजू परिसरेर लोक, पालघर, भिवंडी पकडतानी मुंबई शहरेमाई, नवी मुंबईमाई से लोक, माई भाई, भेने, याडी उन से देखी आता प्रभाती देखी बेसन छ, ये मेळावा माई सहभाग लेरेच। अनेक आपण समाजेर सामाजिक नेताओं, अनेक प्रमुख मंडळी होऊन आतेर देखी नेतृत्व करेवाळ देखी राजकीय लोक होऊन आत देखी आता येच। आपण देखी जो काही बंजारा मेळावा जो काही चालू छ वो देखी से वो वाते दिटेच, सांभळेच, बोलेच आणि वो बी आत देखी वनोरो मनोगत व्यक्त करंगेच। आज म खरोखर कौतुक करियो प्रकाश भाऊ राठोडेरो की वो देखी वनोर सेवा फाउंडेशन माध्यमाती आवडा मोटो कार्यक्रम आता देखी नियोजन करेन आयच, वो देखी वोरो देखी आयोजक करेच। आपण अनिल भाऊ वो सब देखी कंटिन्यू कष्ट करो आणि वो तांडे तांडे पर देखी नायक मंडळीन आत बलातानी देखी तांडेरो विकास करेरो देखी काम करो। एनो खरोखर आपण जतरा कौतुक कर्या वतरा देखी कमच, कारण शहरे सारी ठिकाणी माई समाजेर अतरा लोक एकत्र आणो, तांडेर देखी नायक कारभारी आणो, ई देखी खरोखर अभिमानेर वात। लारे जवळजवळ 1-1.5 महिनाती संपूर्ण महाराष्ट्रेमाई जवळजवळ हजारो लोक प्रत्येक तांडे तांडे पर पुजरेच, तांडेरो देखी आराखडा गोळा कररेच, तांडे पर देखी समस्या जाणन लेरेच, आणि वो समस्या देखी वोर नोंद करतानी देखी सरकारी मुंडाक मांडेरो देखी, मांडे सारू देखी प्रयत्न कररेच। खरोखर वो शे लोकू सारू देखी आपण जोरेम टाळी वाजतानी वोरो देखी शेरो स्वागत करेच आहे। आज ठाणे जिल्हा माईती मन अनिल भाऊ दकाळो जवळजवळ 50 ऊपर तांडेर देखी नायक कारभारी देखी आता आमले जणी आणि 50 तांडार देखी आता देखी एमले जण नियुक्ती एमले जणी वो तांडा करतानी वोर देखी नोंद करेच। वोनु सारू बी खरोखर आपण देखी प्रत्येक नायक कारभारी सारू देखी टाळी।
ही घणो अभिमानेर गोष्ट छ। लारे अनेक वर्षेती देखी आपण समाजेर अनेक प्रश्न छ। प्रत्येक तांडे पर तम गे कतो तांडे पर देखी लाईट छे, तांडे पर रोड छे, लोकून शिक्षण छे, आपण भेनेऊन, आपण याडीऊन सुरक्षित छे, वनु सारू देखी वनु काही करा करन कतो देखी रोजगारेर कुणसी संधी छे। अनेक समस्या कतो बरेच ठिकाणी देखी लाईट सुद्धा छे, टॉयलेटेर सोयी छे। अगदी सवार आपण माई जर केरी वेळ डिगी तो मार याडी भेनेर जर प्रवास पडगो किंवा हमार सरी युवा लोगोरो प्रवास पडगो तो वनूर देखी अंतिम संस्कार करे सारू देखी स्मशानभूमी सुद्धा छे, शाळा छे। तो असे अनेक प्रश्न देखी आपण तांडे परेर छ। पण ये तांडे परेर प्रश्न जे लगान सुटेनी, जे लगान देखी आपण विकास व्हावळो छे करतानी लारे 8-10 वर्षेती सातत्यती आपण देखी सरकारे सोबत देखी पाठपुरावा कररे छा आणि वोरोज फळ करतानी के देखी सरकार आपण सारू संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी विकास योजना लेतानी आई छ। आणि वो विकास योजना माध्यमाती देखी आपण तांडे देखी विकास व्हावळो। तमेन केन देखी मन आवडे, तम देखी मुंबई सरीक शहरेम रेवाळा माणस छो। आपण ताकद आपणेन कळणू घण गरजेर छ। आपण संपूर्ण देशेम जवळजवळ 15 कोटी घरेम छा। महाराष्ट्रेर जर अवस्था दिते, महाराष्ट्रेर परिस्थिती दिते, तो महाराष्ट्रेम आपण जवळजवळ 1 कोटी 20 लाखेर घरेम छा। 72 लाख आपणो मतदान छ, 7500 तांडे पर आपण राचा। 50 मतदारसंघ आपण देखी बहुल छ, तो 50 मतदारसंघेम आमदार कोण हेऊ शकस, ई आवडी मोठ समाजेर आपण देखी ताकद छ, तरी सुद्धा देखी आपणो विकास हेनी, ई आपण सारू घणो चिंता करे सरीक वात छ। आणि ये चिंता करे वाते पर देखी अनेक दाड़े देखी आपण देखी सातत्यती पाठपुरावा करतानी देखी आप सरकारे मुंडा देखी ये विषय आपण देखी मांडरे छा। अनेक लोक हिंडरे छ। अबे दाड़ कोई सांभळे ते काई किंवा जोपर्यंत परीक्षा देनी, जेना देखी आप साहेब देखी आप बेटे IPS, UPSC माई देखी वो वनूर, वो जो काही किदे आणू होतो वो माध्यमाती देखी वो सेवाम छ। MPSC माध्यमाती अनेक लोक सेवाम छ। पण साहेब, हम देखी तांडे पर हिंडेवाळ लोकून प्रत्येक जिल्हा माईती चार हाई करतानी केन अशासकीय सदस्य नेमतानी महाराष्ट्र माईती 200 लोकून देखी हम CEO आणि कलेक्टर कन देखी तांडेर विषय मांडे सारू देखी वर देखी नियुक्ती केले छा। ही आवडी मोठ देखी योजना, आवडी मोठ देखी संधी आपणेन देखी ये माध्यमाती आमली छ। आज तांडे तांडे पर लोक फररे छ। तमेन केन मन देखी आनंद वाटे। म अबे देखी जवळजवळ 10-12 दाड़े लागते देखी पश्चिम महाराष्ट्रेरो दौरा करन आयो छू। पुणा जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा ये माई देखी हिंडो छू। तमेन एक वैशिष्ट्य वाटे किंवा तमेन देखी एक चिंता करे सरीक देखी तमेन एक गोष्ट वाटे की देखी ये शे जिल्हा माई आपण बंजारा तांडा छे करतानी सरकारे कन नोंद छ।
तो सरकारेन जना आपण पूछेन गे, जना म सांगलीम गयो, सांगलीम जना हम सीईओन पूछे की साहेब, तुमच्याकडे नोंद किती आहे? तो की आमच्याकडे शून्य तांडे आहेत. आमच्याकडे शून्य तांडे आहेत केते गमत आपण देखी म्हणून 60 तांडार यादी दिने छ। प्रत्येक तांडा पर 500, 1000, 1,500-1,500 लोक रच, 2,500-2,500 लोक रच। असे तांडेर देखी वो जिल्हा माई देखी नोंद छे। आज देखी वो 60 तांडेर देखी विकासेरो कामे सारू देखी आपण प्रयत्न करनाके। हीच तमार ठाणा जिल्हा देखी परिस्थिती। तमार ठाणा फक्त चार तांडेर नोंद, फक्त चार। काल हम मीटिंग में बैठे थे, काल मंत्रालय सचिव, पीए वगैरे से हम बैठे थे, वनूर जरा हम आराखडा दिटे, जना फक्त ठाणा जिल्हा माई देखी चारच तांडार नोंद हेती। अनिल भ्या काल हेते, वो देखी जवळजवळ 53 तांडार लिस्ट वनू मुंडांग मेलनाके, 50 तांडार देखी लिस्ट वनू मुंडांग मेलनाके, वो सुद्धा चेकी देखी की अतरा शहरे सरीक भागे माई देखी आपण 50-50 तांडा। काल देखी हम पश्चिम महाराष्ट्र दौरा करन आये जना, जना मंत्रालय जना अधिकारी उन्हें सोबत बैठे, जना वो देखी वनूर लिस्ट, वनूर यादी करतानी देखी जना समोर आये, जना वनू कन देखी पश्चिम महाराष्ट्र में फक्त देखी 27 तांडार नोंद हेती। 27 तांडा पर बात आपण काई करेन चाय, काई विकास लेन चाय, हम काई मंजुरी करा, योजना तो ल्यायचो, पण योजनारो फायदो कन्ना हेवाळो करतानी के जना वनू कन भेटे, जना आपण अशासकीय सदस्य जो वो जो तांडे तांडे पर फरतानी जो डेटा कलेक्ट कर मेले छ, सरकारे कन फक्त 27 तांडार नोंद हेती, पण आपण अशासकीय सदस्य देखी 300 ऊपर तांडार देखी नोंद काल देखी वो देखी समोर रखाडे। आणि सरकारेन भी म देखी धन्यवाद देऊ, आपण अधिकारी उनेर धन्यवाद करू की वो देखी 300 तांडेर यादी लेले आणि वोर देखी आराखडा तयार करे सारू देखी आंगेर सूचना भी देनाके। मन म्हणजे एक बात केन देखी आनंद वाटे। काल देखी जना हम भेटे जना देखी उन्होंने के की हमेन फक्त तम हिंडाडो मत, हम गामे गामे हिंडरे छा, हम तांडे तांडे हिंडरे छा, तो हमेन देखी अनेक लोक पूछरे, अरे तम इलेक्शन सारू हिंडरे छो काई, तम देखी प्रचार प्रसार करे सारू हिंडरे छो काई? तो हमेन देखी येर ऊपर उत्तर देणो घणो अवघड हेरो छ। तो तम देखी हमार तांडा पर विकास करे सारू काई ना काई निधि तो दो। तो वो देखी कालेर काल देखी घोषणा करनाके पश्चिम महाराष्ट्र प्रत्येक जिल्हा माईती 20 ते 25 तांडा पर प्रत्येकी 10 लाख रुपया देखी आपण दा, ये आठवडा दा आणि हम सोमवार मंगळवार माईत वरो जीआर काढाचा आणि हम सूचना दाचा आणि वनुसार देखी आपण काम चालू करा। तो वरोबर म्हणून हम ये भी के की साहेब, 10 लाख हमारे विषय मिट्यावाळो छे। जो हम देखी एकान व्यवहार करेन जामाचा, जना कधी एकान टोकन दाचा, हम से व्यावसायिक बेटे छा। आता अनेक लोक व्यावसायिक बेटे छा आणि टोकनेती व्यवहार करत, तो ई देखी हम देखी फक्त टोकन करन समझ्या आणि टोकनेती देखी हम देखी हमार तांडेरो विकास सुरू कर्या। कारण हमार तांडेरो विकास फक्त 10 लाखेम हेवाळो छे। जो जो गोष्टी शक्य छ, वो वो गोष्टी हम कर लिया। जे तांडे पर 10 लाखेम अंतर्गत रस्ता हे जाय, वो हम कर लिया। जे तांडा लगान रोडच छे, वो तांडा लगान देखी जोड रस्ता कर लिया, वो देखी हम 10 लाखेम शक्य छ, वो तांडे देखी हम कर लिया। जत देखी हमार समाज मंदिर छे, वो समाज मंदिर आखिर नानक्या सो समाज मंदिर जर 10 लाखेम हेतो, तो वो हम कर लिया। हमार तांडा पर एकान शाळा हेणो किंवा हमार तांडा पर लोक जर वो शाळा जाते हेणो आणि वो शाळा जर दुरवस्था हेणो, तो वो 10 लाखेम वोर दुरुस्ती हम कर लिया। आणि अगदीच हम जना पाणी पडरो, जना अनेक समस्या छ आणि जना हमेन जना हमारो शेवट वच, आयुष्यरो शेवट वच, जना हमेन जना अग्नि देर छ, जना ओर सारू देखी काही तांडेम देखी हम स्मशान भूमी भी बांधल्या। हाई करतानी के देखी ये चार वाते पर देखी काल आपणे देखी जवळजवळ 30, 35, 20-25, 20-25 करतानी पाच जिल्हा जवळजवळ 100 तांडेर ऊपर देखी काल घोषणा भी करनाके, ये आठवडा देखी ओर देखी चालू भी हे जाय। तो म देखी ठाणा शासकीय सदस्य भी विनंती करूं की तम देखी तमार ठाणे माई देखी जो काही विषय छ, ये तांडे पर जो काही विषय छ, ओर देखी तम यादी तयार करो। जे तांडे पर देखी आज तम अनेक तांडा नायक कारभारी देखी तम स्वागत सत्कार कीदे छो, सन्मान कीदे छो, तांडा करतानी वनुन देखी ओळख दिने छो, तो वनुर भी देखी जे तमार 50 तांडे माई, जे जे तांडे माई, ये माईती कुणसी भी एक गोष्ट जो वो रकमेम हेऊ शकस, असे तांडा देखी तम पहिली देखी यादी लो, तो वो विकास देखी आपण देखी तांडा लगान लेन जाता है, तांडा पर देखी आपण देखी विकास करन लेन जाता है। कारण फक्त आपण योजना केती, कार्यक्रम करेती विषय आपण संप्यावाळो छे, तो प्रत्यक्ष निधी आपण देखी तांडे लगान लावून लागावाळो छे, ओर सारू देखी आपण देखी यात देखी प्रयत्न करायचा। जो एक विषय छ, जो मन देखी आप नारायण जाधव साहेब करतानी के देखी, मन देखी अबे जो रोजगार मेळावा विषय करते हिंडरे छ, रोजगार मेळावा अनेक ठिकाणी लेते हिंडरे छ, तो वो विनंती कीदे की आपण भी देखी बंजारा समाजेर युवा सारू देखी रोजगार मेळावा लेणु चाय। तो साहेब, तम बंजारा समाज सारू रोजगार मेळावा लेर देखी नियोजन करो। हमार पूर्ण राष्ट्रीय बंजारा परिषद, हमारा सेवा फाउंडेशन आणि हमार प्रत्येक गोरमाटी आणि प्रत्येक नायक कारभारी आणि जो काही शिक्षण लेरे जो युवा तमार सोबत छ, तम जतरा शक्य जल्दी होच वतरा देखी रोजगार मेळावा नियोजन करो आणि आपण ये माध्यमात देखी जास्तीत जास्त समाजेर लोकोरो आपण कल्याण करला। वो रोजगार मेळावा देखी जो सरकार छ, सरकारेर जो नेतृत्व छ, जो आपण सारू देवाळ छ, वोनून सुद्धा आपण देखी विनंती करा। आज आपण देखी कार्यक्षम नेतृत्व जो महाराष्ट्र सरकारेर छ, वो आपण देखी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब देखी धरती पर बेटे छा, वोर जागे पर बेटे छा, वोर जिल्हा बेटे छा, वोर मतदारसंघ बेटे छा, तो वत्ती आती देखी आपण वोन विनती करा आणि आपण देखी आंग जाया। कारण भाईयो, आपण देखी एक वात लेन जाणो लागे, एक वात आपण लेन जाणो लागे की जो कोई पक्ष बंजारारो सन्मान करिय, जो कोई पक्ष बंजारारो सन्मान करिय, वोर सोबत बंजारा समाज सरकारेम रिय, ये वात देखी आपण देखी लेतानी जाणो लागे। कारण आपण आवडी मोठ संख्या छ, आपण आवडा मोठे प्रमाणे छा, लाखो करोडो लोक आपण छा, अतरा मतदान आपण छ, तो आपण देखी वो मतदान देखी फायदो करले। आज एक मारा ते शे मार राष्ट्रीय बंजारा परिषद सेवा फाउंडेशन नायक कारभारी समृद्धी योजना शे सभासदेन मन देखी विनंती केर छ की आयेवाळे काळे माई देखी आपण जास्तीत जास्त तांडे करेन देखी मतदानेर देखी नोंद करला। कारण जे लगान देखी आपण वो मतदान यादी माई नाम रेवाळो छे, वो बूथे पर नाम रेवाळो छे, जे लगान देखी आपण का कोणसी राजकीय पक्ष देखी वो सीरियसनेस लेती दिखेवाळो छे। जेती देखी तम आयेवाळे काळे माई देखी जास्तीत जास्त प्रमाणे देखी मतदान यादी माई देखी आपणो नाम कुई जाय, वोरो देखी आपण देखी विचार करा।
आपणो परमपूज्य रामराव बापू एक इच्छा व्यक्त कीदो तो की एक दाड़ तो देखी मोदी साहेबेन म देखी पोहरादेवीन सेवा भायान धोकेन लाई। वो सारू देखी स्वतः रामराव बापू देखी दी वेळा दिल्लीन गेतो आणि वोज वातेर वनूर वो इच्छा ती देखी सवारे 5 तारखेन देखी नरेंद्र मोदी साहेब सेवा भायार पूजा करे सारू देखी पोहरादेवीन आरे। तो कवडी मोठ वात छ, समाजे सारू ही कवडी मोठ वात छ। तो वो मोदी साहेबेर आपण देखी स्वागत सत्कार करे सारू आपण देखी से वत जायेर छ। लाखो वत देखी आपण बंजारा समाजेर लोक आवाळ छ। वनूर देखी सेवा करे सारू देखी आपण वत जायेर छ। तो आतेर जतरा भी लोक छो, मुंबई माई रेवाळा विशेष करतानी लोक छो, म्हणून सेन देखी मार देखी विनंती छ की आपण वत आवाळ लाखो बंजारा समाजेर नायक, डावसार, कारभारी, आपण भेन भाई देखी वत सेवा करे सारू जामा। वत देखी आपण एक सेवा करे सारू एक कार्यकर्ता करतानी जामा। कारण आपण देखी बंजारा समाजेर लोकूर सेवा करेवाळ देखी लोक चाय। जो बंजारा समाजेर देखी सेवा करेवाळे हात तयार हे, वनूर सेवा नक्की हम करते रिया। वतरा म तमेन देखी माध्यमेती बोलू छू। वजे एक वात देखी मन आता लक्षे माई की आता देखी कर्नाटक, तेलंगणा माईती मोठे प्रमाणे माई लोक छ। तो मोठे प्रमाणे मा आता लोक छ, तो बस वो लोकूर व्यवस्था हे सारू। तो आता देखी सेती मोठो विषय जो छ, तो आता देखी दी एक्सप्रेस चालच, एक हुसेन सागर चालच आणि एक हैदराबाद एक्सप्रेस चालच। तो वो एक्सप्रेस है, वो ट्रेन देखी आपण ठाणा माई देखी स्टॉप छे। तो आपण देखी वो जर ठाणा माई स्टॉप हेगो, तो आता कर्नाटका, तेलंगाना वो भागे माई आवाळ लोकूरो देखी सोय है। तो म नक्कीच भाईयो, सरकारी माई म ये वातेरो निवेदन दियो, म रेल्वे मंत्रीती बोलियो, आणि आपण देखी आता आपण जो मुख्यमंत्री छ वनूर सुद्धा देखी आपण बोलताना देखी आपण वनूर बी देखी काय आता सोय हेता, तो वो देखी आपण सोय करन लेला आणि आपण देखी गाडी व्यवस्था करला। आज तम देखी आतशी आयो छो, तो ये योजना देखी तम देखी जास्तीत जास्त तांडे लगन देखी विषय पुचाडो। आता जो आता आचो कार्य चालू सेवा फाउंडेशन माध्यमाती काम चालू होतं, तो देखी आपण ये सेवा फाउंडेशन माध्यमाती आता तांडेर देखी आपण विकास करला, अनेक योजनारो विकास करला। आयवाळे काळे माई देखी मोदी साहेब 2 महिना देखी डिक्लेअर करत होते की बंजारा बोर्ड म स्थापन करी, तो बंजारा बोर्ड की घोषणा वंदाडे हेवाळा छ। आपण देखी भेने सारू, आपण याडी सारू देखी अनेक योजना मध्ये डिक्लेअर हेवाळा छ। तो वो जतरी भी योजना डिक्लेअर वच वोरो आपण देखी फायदो लेतानी देखी आपण समाजेरो आचो करला। वतराज म बोलू छू, थांबू छू। जय सेवालाल।
हॅलो।